मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आलेलो आहे रत्नागिरी गणपतीपुळे. आज गणपतीपुळे देवस्थानाला भेट द्यायची आहे. बायको तयारी करते. बायको झाली की नाही तयारी? इकडे बघ. होय,
अरे थांब, आता हे लाव ना, हे होईल.
मेकअप करते बायको. चला तर ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहे त्या बाल्कनीमधून असा छोटासा रूम घेतलेला आहे आम्ही. बाहेरचा व्ह्यू. श्री श्रीसागर हॉटेलमध्ये स्टे केलेला आहे आणि त्या हॉटेलचे बघा TV आहे इकडे. आपण श्री पण रेडी होतोय. श्री झाला का रेडी? बघा बायको फायनली रेडी झालेली आहे बाप्पाच्या दर्शनासाठी गणपतीपुळे. तर थोड्याच वेळात आम्ही आता निघणार आहोत.
हो, सगळी तयारी झाली. लेट उठलो ना सगळेजण, काल थकलेलं होतं तर त्याच्यामुळे लेट झालं.
पहिल्या दिवशी आम्ही गेलेलो रत्नदुर्ग शिवसृष्टी आणि मार्लेश्वर मंदिर, तिथे भेट देऊन आलो. त्यानंतर आज दुसऱ्या दिवशी गणपतीपुळे आणि प्राचीन कोकणला भेट द्यायची आहे. तर स्टार्टिंगला मी पहिल्यांदा जाणार आहोत गणपतीपुळे आणि त्यानंतर प्राचीन कोकण आणि त्यानंतर थेट बॉम्बेला.
हा काय नाही बोलली तर नाही तो ऐकू नको.
आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला बाप्पाचं दर्शन जर तुम्ही येऊ शकला नाही तर तुम्हाला बाप्पाचं दर्शन घेता येणार आहे गणपतीपुळेच्या इथल्या. त्या कारणाने आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पूर्ण पहा. बघा एक दोन छान स्लोगन लिहिलेले आहेत. जिथे टी तिथे मी, शर्टवर चहा. जर शर्टवर चहा सांडला तर आपण त्याला टी शर्ट म्हणू शकतो. आणि एक महत्त्वाचं, चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच. लोक देवदर्शन करून आलेले आहेत आणि आम्ही आता चाललेलो आहोत काही अंतरावर देवदर्शन गणपतीपुळे देवस्थान. सर्वांचं लाडका बाप्पा इथे विराजमान आहेत. आज आहे रविवार, दिनांक 26/10/2025. गर्दी आहे, ट्रॅफिक तर दिसते, त्या कारणाने असं वाटतं की गर्दी असणार आहे. आज वार आहे रविवार, तर बघूया किती वेळ लागते दर्शनासाठी. फुल AC गाडी आहे, एक नंबर. बायको पाठी राहिलेली आली आता, तिला आता पुढे गेले. मुलगा आणि बायको पुढे चालले, मी त्यांच्या मागून. नंबर व्ह्यू पाहायला मिळेल तुम्हाला गणपतीपुळेच्या इथे आलात तर. गणपतीपुळे पर्यटक निवास, ते खास गणेश भक्तांसाठी निवासस्थान, पर्यटक निवासस्थान बनवलेलं आहे. तुम्हाला कोणाला इकडे स्टे करायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता.
पोचलोय आता संस्थान श्रीदेव गणपतीपुळे.
आपणास काही कार्यालय गणपतीपुळे 235.
आता थोड्याच वेळात गेटमध्ये एंट्री करणार आहोत.
धन्यवाद.
बघा व्ह्यू बघा.
कृपया समुद्र स्नानास जाऊ नका. जायचे असल्यास समुद्राच्या
काळजी घेण्यासाठी अनाऊन्समेंट चाललेली आहे.
माहिती घेऊनच स्नानास जा.
व्ह्यू एक नंबर.
समुद्र स्नानास जाताना
समोर गणपतीपुळे देवस्थान आणि इकडे समुद्रकिनारा, नारळाची झाडं, बाप्पासाठी दुर्वा, जास्वंद, झेंडू, नारळ, मोदक.
होणार नाही याची
बरोबर 11 वाजता लाईनमध्ये उभे राहिलेलो आहोत बाप्पाच्या दर्शनासाठी. गणपतीपुळे देवस्थान रत्नागिरी. गर्दी थोडीफार दिसते, रविवार आहे. घेतलं घेतलं. लाईन फटाफट सरकत आहे. मला वाटतं गर्दी नाही आहे आज. रविवार असून सुद्धा गर्दी कमी मिळालेली आहे. भाग्य समजायला काही हरकत नाही. बाप्पाचं दर्शन लवकर मिळणार आहे. दिवाळी असल्याकारणाने मंदिराच्या परिसरामध्ये हँडमेड कंदील दिसत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. बघा असे सुंदर असे कागदाचे कंदील आहेत, इको फ्रेंडली कंदील. डोनेशन वगैरे द्यायचं असेल तर इथे एक वेगवेगळे काउंटर आहेत, तिथे तुम्ही देणगी देऊ शकता. मंदिराच्या जवळ पोचलेलो आहेत, मंदिराच्या बाहेर पोचलेलो आहोत. तर ऑलमोस्ट आपल्याला बाप्पाचं दर्शन मिळणार आहे. आणि पुढे कॅमेरा व्हिडिओ शूटला बंदी असल्याकारणाने मला इथे थोडा ब्लॉग, माझा हा ब्लॉग स्टॉप करावा लागणार आहे. चल थोड्या वेळाने भेटूया आपण. आजचा दीपोत्सव श्री सतीश प्रभाकर आगाश यांच्याकडून. बघा मंदिराच्या समोरच विस्तृत असा समुद्र आणि आपण जवळच पोचलेलो आहोत मेन मंदिराच्या. इथून काही अंतरावर आपल्याला बाप्पाचं दर्शन लाभणार आहे. मेन मंदिर. काही मिनिटातच बाप्पाचं दर्शन लाभलेलं आहे. पुरुष आणि महिलांसाठी सेपरेट रांगा असल्याकारणाने बायकोसाठी थोडी वाट पाहतोय ते. बायको अजून आलेली नाही बाहेर.
आजी येतात, आजीच्या मागून बायको आहे. व्यवस्थित दर्शन लाभलेलं आहे, गर्दी नाही, क्राऊड नाही आणि असं शांत कमी वेळामध्ये दर्शन लाभल्या कारणाने थोडं आनंद झालेला आहे. बायको बाहेर आले फायनली. देवदर्शन झाल्यानंतर फोटो काढणाऱ्यांची गर्दी आपल्या इथे पाहायला मिळते. मंदिराच्या समोर सेल्फी क्लिक करताना एक कपल, संपूर्ण मंदिर. म्हातारा माणूस असो, हँडिकॅप माणूस असो, श्रद्धेपोटी बाप्पाच्या दर्शनासाठी येतोच. पाऊस आलेला आहे, जोरदार पाऊस आलेला आहे. त्या कारणाने भक्तांची थोड्या अचानक आलेल्या जोरदार पावसामुळे थोडी भक्तांची तारांबळ उडालेली आहे. ते मंडप बांधलेले आहे तिथे भक्तगणांनी आश्रय घेतलेला आहे. पाहू शकता आपण, अचानक पावसामुळे उडालेली भक्तगणांची तारांबळ. सब कुछ होता है और उसके लिए ऑप्शन निकालते हैं हम लोग. पाऊस असो, ऊन असो, वारा असो, बिचारा आमच्या भक्तगणांसाठी. प्रसादी बरोबर मिळालेला आहे आम्हाला इको फ्रेंडली छोटूसा कंदील, जो कागदाने बनवलेला आहे, हँडमेड आहे, इको फ्रेंडली आहे. पाऊस पुन्हा थांबलेला आहे आणि पुन्हा भक्तगणांची फोटो काढण्यासाठी पुन्हा लाईन लागलेली आहे इकडे मंदिरासमोर. वारंवार अनाऊन्समेंट चालू आहे स्पीकरवरती, माईकवरती की समुद्रामध्ये खूप पाणी आहे, त्या कारणाने लहान मुलांनी पाण्याच्या जवळ जाऊ नये, समुद्राच्या आत खोलवर जाऊ नये. जो काय आनंद लुटायचा आहे तो यावर्षी तरी, कारण पावसाळा लांबवल्या कारणाने बघतोय मी स्वतः बघतोय तर समुद्राला अफाट पाणी आहे आणि जोरदार वेगाने लाटा वाहतात. त्या कारणाने वारंवार अनाऊन्समेंट चालू आहे की पाण्याच्या जवळ जाऊ नये. सुरक्षा गार्ड पण दिसत आहेत.
आणि थोडंफार नुकसान होणार नाही रायडर्सचं, कारण रायडर्सवाल्यांचा धंदा मंदावलेला असणार आहे या काळामध्ये. आणि आम्हाला पण खंत असणार आहे की राईड्स न घेता फक्त देवदर्शन घेऊन आपल्याला जावं लागणार आहे. दर्शन झालेलं आहे, परंतु आता दुपारची वेळ जवळ आल्या कारणाने थोडी गर्दी वाढलेली दिसते मंदिरामध्ये. चाललो आहे प्रसाद घ्यायला, लाडू प्रसाद. गेल्या वर्षी 20 रुपये होते, आता 25 रुपये झाले. 20 पॅकेट घेतले, 500 रुपये झाले. पिशवी द्या भाऊ. बाप्पाचा प्रसाद. मस्त दर्शन लाभलेले आहेत कमी वेळामध्ये एकदम. अचानक आलेल्या पावसामुळे भक्तगण शेडमध्ये विश्राम करताना दिसत आहेत आपल्याला, कारण यावर्षी पावसाळा लांबवलेला आहे आणि या सीझनमध्ये पाऊस क्वचितच येतो आणि यावर्षी आलेला आहे. तर सर्व भक्तजनांनी पाऊस घेतलेला आहे. पावसामुळे शॉपिंगला आलेले आहे ते आपले लाडके जनावरं, गाई, वासरं. बाईक रेडी आहेत सर्व रायडरसाठी, ज्यांना राईड मारायची असेल त्यांच्यासाठी खास.
व्हिडिओ चालू.
हो. सिंगल राईडसाठी 100 रुपये आणि डबल असेल तर 150 रुपये असा रेट आहे इकडचा. राईड करायची असेल तुम्हाला तर बाईक राईड. बायको तयार झालेली आहे, मुलगा आणि बायको रेडी होत आहे राईड मारायला. राईडची मजा घ्यायला दोघे सज्ज झालेले आहेत. कोच बाजूला उभा आहे. Ready? Ready, start and go.
खूप खूप लांब गेले, आता मी जाऊ शकत नाही. भरपूर पाणी आहे समुद्रामध्ये, कारण नुकताच पाऊस पडून गेलेला आहे इकडे आणि यावर्षी पावसाचा सीझन थोडं लांबवलेला आहे. हिवाळा चालू झाला तरी पाऊस चालू आहे. गणपतीपुळेला आलो की हा एक डबल धमाका असतो, म्हणजे एक तर देवदर्शन तर होतं, त्याचबरोबर समुद्राची सैर पण होते, राईड अनुभवायला मिळतात इकडे. राईड झालेली आहे करून. हे बघा, हे हॉर्स राईड चालू आहे इकडे आणि इकडे फोटो सेशन चालू आहे. आई मुलगा. चला आता निघालेलो आहोत पुन्हा हॉटेलच्या दिशेने.
समुद्राचा पाण्याचा अंदाज नसल्यामुळे कृपया समुद्र स्नानास जाऊ नका.
गणपतीपुळे बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं आणि चाललो आहे हॉटेलच्या दिशेने.
जायचे असल्यास समुद्राच्या भरती ओहोटीबाबत पूर्ण माहिती घेऊनच स्नानास जा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट्स करायला मात्र विसरू नका.
समुद्र स्नानास जाताना आपले कपडे, मौल्यवान वस्तू यांची चोरी तात्काळ देवस्थान कर्मचारी, स्वयंसेवक किंवा पोलीस यांच्याशी संपर्क साधा. संशयास्पद वस्तूंना हात लावू नका.